चार पाच दिवस भारतापासून फारच होतो दूर. मी चार पाच दिवस भारतापासून अमेरिकेमध्ये फारच होतो दूर. तिथून मी डायरेक्ट आलेलो आहे नागपूर. तर नागपूर हे शहर एक ऐतिहासिक शहर आहे आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे. तर आज या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर येण्याची संधी मिळाली आणि पत्रकारांची धूळ करण्याची आपली भूमिका सातत्यानं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राहिलेली आहे. अमेरिकेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला युनायटेड नेशनच्या ऑफिसमध्ये मला बोलवण्यात आलं होतं आणि परमनंट मिशन ऑफ इंडिया ही एक भारत सरकारची संस्था आहे. संस्था म्हणण्यापेक्षा ते डिपार्टमेंट आहे आणि युनायटेड नेशनचं सगळं काम बघणारी ती संस्था आहे. म्हणजे अमेरिकेमध्येच ते ऑफिस आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला होता चौदा एप्रिलचा आणि त्या कार्यक्रमाला मला बोलावलेलं होतं. त्यानंतर जी इंडियन कौन्सुलेट आहे त्या ठिकाणी मला बोलावलं होतं आणि त्या ठिकाणच्या काही आंबेडकराईट लोकांनी जयंतीचा समारोह ठेवला होता त्या ठिकाणी मला बोलावलं होतं. आणि पंजाबच्या लोकांचा एक कार्यक्रम होता वैशाखीचा, त्याला मला बोलावलं होतं. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं पहिल्यांदा चौदा एप्रिलला प्रत्येक वर्षी मी भारतामध्ये असायचो. चौदा एप्रिलला प्रत्येक वर्षाला पार्लमेंटमध्ये असणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रपती, प्रधानमंत्री, उपराष्ट्रपती, अनेक मंत्री, अनेक खासदार असे त्या ठिकाणी उपस्थित राहतात आणि तो कार्यक्रम सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं तो होतो. त्यामुळे प्रत्येक वर्षाला मी त्या ठिकाणी उपस्थित राहत होतो. आणि त्यानंतर मी चौदा एप्रिलला mumbai मध्ये येऊन चैत्यभूमीला मी अभिवादन करत होतो. पण या वेळेला पहिल्यांदाच मी चौदा एप्रिलला अमेरिकेमध्ये गेलो आणि अमेरिकेमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकण्यासाठी गेले होते एकोणीसशे तेराला, त्यावेळेला कोलंबिया विद्यापीठामध्ये लेमन लायब्ररी आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करायचे. तर त्या लायब्ररीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. ज्या वेळेला मी अमेरिकेमध्ये जातो दोन हजार मध्ये पंचवीस वर्षापूर्वी डॉक्टर माईसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन किंवा अनावरण झालं होतं आणि त्यावेळेला मी अमेरिकेमध्ये माईसाहेब आंबेडकर यांच्यासोबत होतो.
ज्या ज्या वेळेला मी अमेरिकेमध्ये जातो त्या त्या वेळेला मी लेमन लायब्ररीमध्ये जातो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतो, पुष्प अर्पण करतो. त्यामुळे अमेरिकेमध्ये काही लोकांची मागणी अशी आहे की एखादं म्युझियम हे न्यूयॉर्कमध्ये असावं बाबासाहेबांचं. ज्या पद्धतीनं लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी आपण स्मारक केलेलं आहे, त्या ठिकाणी एक म्युझियम केलेलं आहे बाबासाहेब जिथं राहत होते त्या ठिकाणी. तर अमेरिकेतल्या लोकांची मागणी आहे की एखादं त्या ठिकाणी मेमोरियल बाबासाहेबांचं असावं न्यूयॉर्कमध्ये. त्यासाठी मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनाही भेटणार आहे आणि माननीय Devendra fadnvis आपले maharashtra चे मुख्यमंत्री त्यांनाही मी भेटणार आहे. आणि ज्या पद्धतीनं लंडनचं घर राज्य maharashtra सरकारने विकत घेतलं आणि तिथं स्मारक बनवलं, त्याच धर्तीवर अमेरिकेमध्येही तसंच स्मारक करावं, चांगलं स्मारक करावं अशी सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी मी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि अमेरिकेमधल्या लोकांची त्या ठिकाणी अशी इच्छा आहे. आणि अमेरिकेमध्ये प्रत्येक वर्षाला तीन लाखापेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जातात आणि त्यामध्ये दलित स्टुडंटची सुद्धा संख्या मोठी आहे. पण सर्व विद्यार्थी तीन लाखापेक्षा जास्त अमेरिकेमध्ये असतात. तर असे अमेरिका हे जसं फार मोठं असं राष्ट्र आहे आणि त्या ठिकाणी आता रिपब्लिकन पार्टीची सत्ता आलेली आहे. इथे रिपब्लिकन पार्टीची सत्ता आहे, म्हणजे आम्ही सत्तेमध्ये आहोत इथेही. तर ठीक आहे. तर आता त्या ठिकाणी तर आपण जाऊन आलेलो आहोत. आणि सध्या महाबोधी महाविहाराचा एक विषय सध्या सर्व देशभरामध्ये आहे. maharashtra मध्ये, mumbai मध्ये, नागपूरमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, अमरावतीमध्ये किंवा सर्व महाराष्ट्रभर या विषयावर आंदोलन चालू आहे. आणि जवळजवळ सत्तर दिवसापासून त्या ठिकाणी शंभर बौद्ध भिक्खू जे आहे हे बोधगया या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आणि मध्यंतरी मी ते तीन दिवस त्या ठिकाणी जाऊन आलो आणि माननीय मुख्यमंत्री यांची भेट मी त्या ठिकाणी घेतलेली आहे, नितीश कुमार यांची. त्यानंतर आपले जे राज्यपाल आहेत त्या राज्यपालांशी मी बोललेलो आहे. आणि हा जो महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात द्या अशी बौद्ध अनुयायांची, बौद्ध भिक्खूंची मागणी देशभरातल्या बौद्ध भिक्खू बौद्ध समाजाची आहे.
तर त्यामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटना लागू झाली, पण त्याच्या अगोदर जी बिहारची असेंब्ली होती त्या असेंब्लीमध्ये हा कायदा करण्यात आलेला आहे. आणि तो कायदा असा आहे की महाबोधी महाविहार जे आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, तो बोधिवृक्ष आज त्या ठिकाणी आहे आणि त्याच्या बाजूलाच मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर मागणी अशी आहे की त्यामध्ये जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टमध्ये चार लोक बुद्धिस्ट, चार लोक हिंदू आणि कलेक्टर जर हिंदू असतील तर त्याचे चेअरमन, अशा पद्धतीचा कायदा आहे. तर त्यामध्ये मागणी अशी आहे की आठचे आठ मेंबर जे आहेत ते बौद्ध असावे. तर बौद्ध मेंबर जर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन यांच्या ट्रस्टीमध्ये जर नाही तर मग आमच्या बुद्ध समाजाच्या त्या ट्रस्टमध्ये हिंदू समाजाचे लोक नको. याचाच आमचा हिंदू समाजाला विरोध नाही, परंतु ट्रस्ट हा सर्व बौद्धांचाच असावा आणि कलेक्टर हिंदू असेल, मुस्लिम असेल, जैन असेल, ख्रिश्चन असेल, बुद्धिस्ट असेल, कोणी असेल तो त्याचा चेअरमन, अशा पद्धतीची अमेंडमेंट ही त्या कायद्यामध्ये करावी आणि सर्व आठचे आठ मेंबर हे बौद्ध असावे. या मागणीसाठी बनते महास्थवीर सुरेश ससाई यांनी नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये आंदोलन सुरू केलं होतं आणि अनेक वेळेला या विषयावर आंदोलन झालेलं आहे. पण पहिल्यांदाच एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन देशभरामध्ये होत आहे आणि त्यासाठी आपला प्रयत्न आहे की ते महाबोधी विहार जे आहे ते आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची आपली सूचना आहे, मागणी आहे. दुसरा विषय आहे तो आता ज्या Uddhav thackrey आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. आता ते एकत्र येतील का नाही मला वाटत नाही आहे, पण ते एकत्र यावेत असे अनेक लोकांची इच्छा आहे. म्हणजे ते त्यांनी यायचं असेल तर जरूर एकत्र यावे, पण एकत्र आले तर कायम एकत्र राहावे. त्यामुळे त्यांनी एकत्र राहून आणि जरी Uddhav thackrey आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरेंना बाहेर पडावं लागेल, कारण उद्धव राज ठाकरे यांना congress राष्ट्रवादी आपल्या आघाडीमध्ये घेणार नाही आणि जरी ते एकत्र आले तरी आम्हा आमच्या महायुतीला काय त्याचा तोटा अजिबात नाही. ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे. दोघा भावांनी एकत्र राहावं अशी आमची इच्छा आहे. आता ते दोघे एकत्र आलेले आहे, पण प्रकाश आंबेडकर आणि मी कधी एकत्र येणार काय मला माहीत नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि आपण एकत्र आलो पाहिजे. तर ते दोन भाऊ एकत्र येत आहेत तर आमच्या आरपीआयच्या सगळ्या भावांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठी नक्की भविष्य काळामध्ये मी प्रयत्न करणार आहे. आणि राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या चर्चा होत असतात आणि चर्चा जरी झाली आहे तरी सध्या मराठीच्या मुद्द्यावर सगळे एकत्र येत आहे. पण हिंदी भाषा जी आहे ती आपण मराठी शाळेमध्ये हिंदी भाषा लागू केलेली आहे, इंग्लिश भाषा इंग्लिश पण भाषा आहे. त्यामुळं मराठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हिंदी चांगलं आलं पाहिजे, ती राष्ट्रभाषा आहे. आणि जर त्यांना जगाशी कॉम्पिटिशन करायचं असेल, चांगल्या नोकऱ्या मिळवायच्या असतील तर इंग्लिश चांगलं असलं पाहिजे. त्यामुळे इंग्लिशचा विषय त्यामध्ये आहे. तर आता हिंदीचा विषय आल्यानंतर काय लोकांचा विरोध आहे. मला असं वाटतं की राष्ट्रभाषेला विरोध करणं योग्य नाही. तामिळनाडू सारख्या राज्यातून त्याला मोठा विरोध होतो आहे, पण महाराष्ट्रातून असा विरोध होणं योग्य नाही. आणि माननीय राज ठाकरे यांचे जे कार्यकर्ते आहे ते mumbai मध्ये मराठी बोललंच पाहिजे, बँकेमध्ये मराठीचा कारभार असला पाहिजे, अशा पद्धतीची चुकीची भूमिका घेऊन ते महाराष्ट्राची इकॉनॉमी कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करतायत. mumbai ही या देशाची आर्थिक राजधानी आहे. अनेक बँकांची हेड ऑफिसेस ही mumbai मध्ये आहे आणि त्या सगळ्या बँकामध्ये मराठीमध्ये कारभार करा हा हास्यास्पद अशा पद्धतीची मागणी आहे. बोर्ड मराठीत लावले पाहिजे ते ठीक आहे, पण बँकांचा कारभार जो आहे तो सगळा कारभार मराठीमध्ये होणं अशक्य आहे. त्यामुळे त्या त्यांच्या मागणीला आमचा विरोध आहे. आणि मराठी आम्ही सुद्धा मराठीवर आमचं प्रेम आहे. मराठी राजभाषा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्याला दर्जा दिलेला आहे.